सर्वांना नमस्कार. आज आपण खान अकॅडमीवर एखादा वर्ग जोडलेला असताना दुसरा वर्ग कशा प्रकारे जोडायचा ते आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम गुगल क्रोमवर जाऊया. गुगल क्रोमवर mr.khanacademy.org.login अशा प्रकारची जी लिंक आहे ती लिंकला आपण टच करूया. टच केल्यानंतर जी पहिली लिंक येते त्या लिंकला टच करायची आहे. लॉग इन. लॉग इन केल्यानंतर या खालच्या बाजूस ईमेल आणि युजरनेम आहे त्या ठिकाणी जाऊया. तिथं आपण आपल्या ज्यांचा वर्गामध्ये दुसरा वर्ग जोडायचा आहे त्यांचा ईमेल टाकणार आहोत, आणि लॉग इन करूया.
पासवर्ड टाकून
तुम्हाला लॉग इन करत आहोत अशा प्रकारे खालच्या बाजूला निळ्या पट्टीमध्ये दिसत आहे. अशा प्रकारे आपल्याला इंटरफेस दिसतोय. यामध्ये एक वर्ग जोडलेला दिसत आहे आपल्याला. आता दुसरा वर्ग जोडायचा आहे. यामध्ये नवीन वर्ग जोडा या ठिकाणी जायचं आहे. आपण इंग्लिशमध्ये आपल्या वर्गाचं नाव टाकणार आहोत, क्लास 1 मॅथ आणि वर्ष 2025-26 आणि खालच्या बाजूस पुढे जाऊया वर क्लिक करूया. केल्यानंतर आता हा वर्ग पहिलीचा असल्यामुळे आपण इथं वर्ग गणित विषयाचा वर्ग आपण निवडणार आहोत. इथं पहिलीला टिक केला आणि पुढे जाऊया. आता नवीन वर्ग जोडायचे अशा प्रकारे तुमचे विद्यार्थी जोडू इच्छिता का, तर इथं वगळा करायचा आहे अगोदर आणि अशा प्रकारे आपला इथं वर्ग तयार झालेला आहे. आता तो खान अकॅडमीशी जोडायचा आहे आपल्याला. त्यासाठी वर्गाच्या पुढे जे तीन टिंब आहेत त्याच्या पुढे वर्गाच्या पुढे जे तीन टिंब आहेत त्याला क्लिक करूया आणि विद्यार्थी जोडाच्या खाली खान अकॅडमी संलग्न असलेल्या शाळेला जोडा आपण जोडूया. या ठिकाणी सर्व माहिती येते. इथं वर्ग निवडतोय आणि जतन करायचं.
जतन केल्यानंतर इथे वर्गाच्या वर खान अकॅडमीला जोडलेला वर्ग असा आलेला आहे, ते यायलाच हवं. यानंतर आपली पुढची स्टेप म्हणजे विद्यार्थी जोडायचे आहेत. विद्यार्थी जोडत असताना तुमचे विद्यार्थी जोडू इच्छिता का, तर यातील तिसरी टॅब आपण घ्यायची आहे आणि विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे. इथं फक्त आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांचे सुरुवातीची नावं टाकायचे, जेणेकरून युजर ID आपले लहान स्वरूपात तयार होतील. माझ्याकडे दोन विद्यार्थी असल्यामुळे आपण दोनच विद्यार्थ्याचा आम्ही नोंदवित आहोत. या ठिकाणी युजर नेम पुढच्या बाजूला आलेले आहेत. पुढे जाऊया खालच्या बाजूस. आता या ठिकाणी पासवर्ड येतील, ते पासवर्ड लक्षात राहण्यासारखे नाहीत, त्यामुळं तुम्ही तुम्हाला पाहिजेत ते सोपे असे पासवर्ड विद्यार्थ्यासाठी तयार करायचे आहेत. तयार केलेले नवीन पासवर्ड आपण तयार केल्यानंतर खालील नवीन अकाउंट तयार करावर क्लिक करूया. तत्पूर्वी हा स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण एकदा गेल्यानंतर पासवर्ड परत आपल्याला मिळत नाहीत. युजर नेम आपल्याला आपल्या शिक्षकांच्या लॉग इनमध्ये मिळतील, परंतु पासवर्ड मिळत नाहीत. डाउनलोड करा आणि हे डाउनलोड अगेनमध्ये आपण जाऊन फाईल डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड झालेली फाईल मी माझी जतन करून घेतो. या ठिकाणी आपला वर्ग तयार झालेला आहे, विद्यार्थी जोडलेले आहेत. अशा प्रकारे आपण नवीन वर्ग कशा प्रकारे जोडायचा आहे ते पाहिलेलं आहे. यानंतर आपण मास्टरी ध्येय द्यायचं आहे, जेणेकरून विद्यार्थी आपल्या युजर ID आणि पासवर्ड विद्यार्थ्याला दिल्यानंतर ते विद्यार्थी काम करतील. धन्यवाद.